गदा फिरवताय संतोष नाना कोतकर. शेवगाव केसरी पैलवान महेश लोंढे.
सर, दुसरी कुस्ती पुकारा.
प्रतीक कराळे, रोहित घोरपडे दुसरा पुकार. प्रतीक हा
कुस्त्या सोडून काहीच पुकारू नका.
प्रतीक कराळे, रोहित घोरपडे, चला घ्या, चला पटकन, चला चला चला. कुस्तीला पहिला श्याम लोंढे पंच म्हणून. चला थांबा, काय नाही होत, चला चला, सेकंड करा, चालू करा. श्यामभाऊ लोंढे पंच म्हणून आहेत. बाळासाहेब जवाबकर, अतुल पैलवान, सगळे मागे सरा थोडं थोडं. पुढची कुस्ती सौरभ मराठे, मयूर तांबे. सौरभ मराठे, मयूर तांबे. अंकी धुळगंड, कृष्णा कराळे. कृष्णा आलेल्या आखाड्यावरती. अंकी धुळगंड पहिला पुकार. अंकी धुळगंड दुसरा पुकार. खाली बसून घ्या पूर्वेची मंडळी, खाली बसा. ओ
तांबे तांबे.
समोरची मंडळी खाली बसून घ्या. पोलीस डिपार्टमेंटला विनंती, सगळ्यांना खाली बसून घ्या. पूर्वेच्या बाजूची मंडळी बसा की खाली. हो अप्पर घातलेले, ओ निळा शर्ट मोबाईल वर धरलेले, बसा की खाली. काना फोनवर बोलणारे बसा की दादा खाली. चला पंचाचा निर्णय. आप्पा काय झालं? हा झालं, ठीक आहे, जाऊ द्या. सौरभ मराठे, मयूर तांबे दुसरा पुकार. सौरभ मराठे, मयूर तांबेला सौरभ मराठे दुसरा पुकार. आणि पंच म्हणून पहिलवान युवराज करंजुले, तुम्हीच थांबा तिथं कुस्तीला पंच. उत्तर महाराष्ट्र केसरी पहिलवान युवराज करंजुले. अहो समोरचे खाली बसा, आता डिपार्टमेंट आलेलं आहे, बसा खाली बसा. साहेब त्यांना मांड्यात घालायला लावा थोडा वेळ, नाही तो पुढे गेले की परत उठून उभा राहतो. बसा खाली. सौरभ मराठे, मयूर तांबे टॉपची कुस्ती, पंच म्हणून आणि पाहुणे म्हणून पहिलवान युवराज करंजुले. चालू करा कुस्ती.
बस सौरभ आणि मयूर, एक शालेय राष्ट्रीय स्पर्धेतला पदक विजेता तर दुसरा महाराष्ट्र केसरीचा पदक विजेता पंचमरण पैलवान युवराज करंजुले. एक शिस्तबद्ध मैदान चालू आहे. आदर्श कुठून घ्यायचा तर हिंदुत्व युवा प्रतिष्ठान आयोजित मैदानाचा घ्यायचा. तनान मनान धनान कुणी कायेन कुणी वाचेना, प्रत्येक जण आपापलं सहकार्य या ठिकाणी देतोय. आणि निकाल पटायला लागला हो. बस दुहेरी पट काढला सौरभनं. एक खट्ट कुस्ती चालू आहे इकडं. अंकी धुळगण, कृष्णा कराळे, रामोने, महेश वाघमोडे, सुदर्शन हराळ, पृथ्वीराज वनवे, आकाश चव्हाण, महेश फुलमाळे. मयूर जपे पहिला. दोन काटा लढती चालू आहे. नगर जिल्ह्यातली चारही पोरं दमाखसाच्या कुस्त्या लागलेल्या आहेत.
एकच आणली होती तू, एकच आणली होती.
उद्योजक अरुणजी ठाकरे यांच्याकडून आंबेकरच्या कुस्तीवर 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. तुमच्याकडे ठेवा जरा. शबास, पायाला थेप लावण्याचा प्रयत्न होता इकडे आंबेकरचा. एक खट्टा आणि कट्टा कुस्ती. सौरभ आणि मयूर दोन काटा लढती चालू आहेत. हे देश कार्य आहे, धर्मकार्य आहे, हे राष्ट्रकार्य आहे, हे देवकार्य आहे. समाजाला एक चांगलं वळण देण्याचं काम आहे कुस्ती मैदान घेणं. नाहीतर एवढ्या पैशात घेऊन चमचम नाचवणं पण सोपं होतं. पब्लिक गोळा करायला बाकीचं लागत नाही, परंतु समाजाला काहीतरी आदर्श देता आला पाहिजे, समाजानं काहीतरी आदर्श घेतला पाहिजे, त्याच्यासाठी हे कुस्ती मैदान आहे. जरा एकदा टाळ्या पाहिजे त्या आयोजकांसाठी.
हा येत बरं लगेच होईल.
गुरुवारी कसे आहेत? गुरुवारी बसा थोड्या वेळ.
आणि खऱ्या अर्थानं सर्व युवा पैलवान, युवा नेते पैलवान महेश लोंढे, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान मयूर जपे, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अक्षय अशोक घोडके, पैलवान बंडूभाऊ शेळके, पैलवान काकाभाऊ शेळके, सुनील भाऊ कदम, सारंग भाऊ वाघ, विकाजी सासवडे, बाळासाहेब भापकर, युवराजी करंजुले, अनिलजी वाने, वैभवजी वाघ, अतुल भाऊ कावळे, दादाभाऊ पांडुळे या सर्व मान्यवरांचा आणि त्यांच्या सर्व तरुण कार्यकर्त्यांचं खऱ्या अर्थानं परिश्रम आहे. एक चांगलं कार्य पार पाडत असताना प्रत्येकानं आपापला वाटा उचललेला आहे. कुणी तनान, कुणी मनान, कुणी धनान, कुणी कायान, कुणी वाचान या मैदानासाठी आपला सहयोग दिलेला आहे. आणि अशा खट्ट कुस्त्या चालू आहे. पैलवान हे घराचं, गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं, देशाचं भूषण असतो. मगाशी 4-5 पोरं येऊन गेली. अक्षय पवार आहे, ऋषी लांडे, अक्षय घोडके, मयूर जपे, चैतन्य शेळके, शुभम लोंढे. गावाला अभिमान आहे या पोरांवरती. का आणि कशासाठी जगायचंय ठरवून घ्या. आणि दोन्ही काटा लढती. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. त्यांच्या पालकांना सुद्धा धन्यवाद दिला पाहिजे. एक पैलवान सांभाळायचं एवढं सोपं काम नाही. नांगराची 12 बैल सांभाळणं सोपं आहे, पण एक पैलवान सांभाळणं एवढं सोपं नाही. त्यामुळे या मैदानातून काय आदर्श घ्यायचा तर आपल्या घरामध्ये एखादा तयार करा. आणि काळाच्या ओघामध्ये मी कुस्तीचा इतिहास सांगत होतो, kusti उत्क्रांत होत गेली. शबास आकडी. ओ सौरभ शिंदे विजय झाला. चांगल्यावरती चांगला विजय, टाळ्या पाहिजे होत्या. आंबेकरचंही कौतुक आहे. बाळासाहेबजी बापकर यांचे सौरभला 500 रुपये. सौरभ आणि अतुल कावळेचे दोघांनाही 200-200 रुपये. तुम्ही त्या तिथून कौस्तुभ ए सौरभ.